नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत शेतीविषयक काही मूलभूत प्रश्नांवरती. मंडळी, आपण जाणता की तंत्रज्ञानानं मानवी जीवन व्यापून टाकलंय. आपल्या माणसाच्या उत्क्रांतीपासून गेली हजारो वर्ष या शेतीनंच माणसाचं भरण आणि पोषण केलेलं आहे. शेती व्यवसायातील विविध विषयांवरती सखोल चर्चा करण्यासाठी आज आपण एका मान्यवरांना आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे. कृषीभूषण पुरस्कारानं सन्मानित 21पेक्षा जास्ती अवजारं त्यांनी विकसित केली आहेत आणि 150पेक्षा जास्त संशोधनं त्यांच्या नावावरती आहेत. आपण स्वागत करूया डॉक्टर दिलीप कुलकर्णी सरांचं. सर, आपलं कार्यक्रमात मनापासून स्वागत. आपल्याकडे शेती व्यवसायामध्ये विशेषतः शेतकऱ्यांची मुलं ही शेती व्यवसायामध्ये यायला हवीत, यासाठी आपण काय केलं पाहिजे? म्हणजे तरुणाईने शेती व्यवसायात यावं यासाठी आपण काय करू शकतो?
पहिल्यांदा असं आहे की शहरीकरणाचा फार मोठा शाप आमच्या देशाच्या कृषी व्यवस्थेला मिळालेला आहे. दुसरी गोष्ट, कृषी शहरीकरणामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला शहराकडे जायचं आकर्षण त्याच्या सोबतीमुळं लागतं आणि विशेषतः पारिवारिक जे संस्कार आहेत, जेव्हा हे विज्ञान यायच्या अगोदर किंवा दळणवळणाच्या सोयी व्हायच्या अगोदर किंवा मोबाईलसारखी यंत्रणा उभी राहण्याच्या अगोदर, तेव्हा एक ठराविक पारिवारिक संस्कार होते की मुलगा वडिलाच्या मागे जायचा, मुलगी आईच्या मागे जायची आणि त्यांचे जे परंपरागत संस्कार आहेत ते मिळत होते.
होय.
पण आता ह्या बदलामुळं प्रत्येकजण पैशाच्या मागे पडलेला आहे आणि अतिशिक्षणामुळं आणि निकामी शिक्षणामुळं, निकामी शिक्षण कारण हे फक्त पाठीवर ओझं व्हायचं शिक्षण आहे, याच्यामध्ये म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा व्यक्तिमत्व विकासाचं हे शिक्षण पद्धती नाही आहे.
हो. बरं.
आणि त्याच्यामुळं आज शेतकऱ्याची पिढी शाश्वत, अत्यंत प्रतिष्ठित, सन्मानित सुरक्षित असा जो शेती व्यवसायाचा जो रोजगार आहे, भले त्यात दोन पैसे मिळतील, पण त्यातलं जे सुख आहे, शांती आहे, समाधान आहे, आरोग्य आहे, प्रदूषणमुक्त जीवन आहे, यापासून ही पिढी वंचित चाललेली आहे.
हं. हं. हो. होय. हो. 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 हो.
आणि यात प्रत्येक बाबतीमध्ये मला असं ठाम म्हणणं आहे की खरोखर शेतकऱ्याच्या, विशेषतः मुलाच्या आईनंच त्याला असं बोललं गेलेलं आहे की तुझ्या बापाला काय मिळालं, तू इथं काही राहू नको, बाहेर जा, उपाशी राहा, पण तू शेतात बसू नको.
हं. हं.
आणि या संस्कारामुळं आज आताची वर्तमानमधली आणि भविष्यामधली शेती रचना, शेती संस्कार हे अत्यंत धोक्यात आलेले आहेत, हे मी स्पष्टपणे सांगू.
होय. आपली जी प्राचीन भारतीय नैसर्गिक संपदा आहे, जी धरोहर आहे, जिचं जनुकांचं संवर्धन केलं पाहिजे, या सगळ्या आपल्या एकूण कामगिरीचं स्वरूप कसं आहे, राष्ट्रीय स्तरापर्यंत आपण ही चळवळ कशी पोहोचवलीत, त्याचं जतन संवर्धन आपण कशा रीतीनं करता?
सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना, हा कार्यक्रम बघणारे जेवढे काही महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, त्यांचे मुलं आहेत, मुली आहेत, त्या सर्वांना मी एकच सांगतो की आपल्या भागातला गावरान, गावरान हा शब्द प्रचूर आहे म्हणून वापरला जातोय, पण त्याला पर्याय दुसरा आहे की भारतीय जनुक आधारित सजीव सृष्टी, ज्यात फळबागा आल्या, अन्नधान्य आले, ज्वारी, गहू, तांदूळ, डाळी आल्या, भाजीपाला आला, फळे आली, हे पूर्ण जगामधलं सर्वात श्रेष्ठ, पौष्टिक, प्रदूषण विरहित, रासायनिक आणि विषारी अंश विरहित अशी ही प्राकृतिक रचना आहे.
हां. हो. बरं. होय. खरं आहे. होय.
पण स्वतंत्रता पश्चात लोकसंख्या वाढीमुळं
हो. खरं आहे.
आणि भारतीय शेती रचनेमध्ये विदेशी तंत्रज्ञानाचा अंमल येण्यामुळं एकच लक्ष ठेवलं गेलं, काही करा उत्पादन वाढवा, येणाऱ्या लोकांची पोटाची भूक भागवायची, आमच्या देशामधला कोणताही नागरिक उपाशी राहायला नको, ही जी धारणा वाढत गेली त्यामुळे पूर्णतः भारतीय प्राकृतिक, अजून एकदा सांगतो, भारतीय प्राकृतिक अनुवंशिक जनुकीय जैविक संपत्ती यांना पूर्णपणे बाजूला ठेवलं गेलं, पूर्णपणे बाजूला ठेवलं गेलं. नंतर जो आपली भारतीय शेती रचना होती ती प्राकृतिकतेच्या आधारावर होतो आपण, निसर्ग, पर्यावरण, पंचांग, ग्रह, तारे, मुहूर्त या सगळ्याला बघून आपली शेती केली जाते. पण आता ते पूर्णपणे गेल्या 50 वर्षामध्ये, विशेषतः 50 वर्षामध्ये ही जी भारतीय पराची शेती संस्कृती आहे ती पूर्णपणे लुप्त झाली आणि आता पूर्ण देश म्हणा किंवा जग, विश्व हे कृत्रिमतेवर येत आहे. कारण प्रत्येक गोष्ट कारखान्यामध्ये तयार होऊन येते, कुठून तरी प्रयोगशाळेमधून तयार येते आणि ज्याच्यामध्ये विषाचे अंश आहेत आणि रसायनाचे अंश आहेत, त्याच्यामुळे आज आमच्या देशामध्ये अनारोग्य प्रचंड प्रमाणावर वाढत चाललेलं आहे. लाखोच्या संख्येमध्ये, करोडोच्या विविधतेमध्ये आपल्या देशातली सगळी सजीव जैविक संपत्ती आहे. आज घडीला आमच्या देशात आंब्याच्या प्रजाती किती असतील हे तुम्हाला सहज अंदाजा देतो. आपल्या भारत देशाच्या प्रत्येक खेड्यामध्ये आंबा हा अनावर्य आणि अत्यावश्यक अशी फलसंपदा होती. आज घडीला एका खेड्यामध्ये, एका गावामध्ये कमीत कमी 100-150 जरी आंब्याचे झाडं धरले तर आपल्या देशातले खेडे धरा आणि त्याप्रमाणे ह्या वेगवेगळ्या आंब्याच्या प्रजातीची संख्या तुम्ही अनुमान काढा.
बरं. होय.
माझ्या अंदाजानं 50 वर्षाच्या अगोदर आमच्या बालपणी भारत देशामध्ये जवळपास 1 करोडच्या दरम्यान आंब्याच्या वेगवेगळ्या जाती असायलाच पाहिजेत. आणि ह्या जाती कशा आहेत, ह्याच्यामध्ये समानता नाही आहे, विविधता आहे.
बरं.
एकाच्या बाजूच्या बाजूच्या आंब्यावर तुम्ही बघा, त्या आंब्याची रचना वेगळा असणार, त्याचा आकार वेगळा असणार, त्याचा रंग वेगळा असणार, त्याचा स्वाद वेगळा असणार, त्याचा टिकाऊपणा वेगळा असणार.
बरं.
आंब्यामध्ये खूपशी खूपशी विविधता आहे. अशीच विविधता पेरूमध्ये आहे, बोरामध्ये आहे, जांभळीमध्ये आहे.
अच्छा.
जेवढे काही फळं आपण पाहू, जेवढे काही आता हे तुम्हाला बघायला मिळणार नाही. आत्ताचा जो कार्यक्रम ऐकणारी युवा पिढी आहे हे त्यांच्यापासून संपलेलं आहे, कारण तुमच्या वाडवडिलांनी याचं महत्त्व नाही संपलं. आज घडीला जग काय बघताय, जगाजवळ पैसा खूप आहे, ग्राहकाजवळ पैसा खूप आहे, त्यांना चांगल्या गुणवत्तेचा माल पाहिजे. आज जर अशा गावरान जो शब्द परत एकदा वापरतो आणि असे गावरान फळं, भाज्या, धान्य याचा जर निश्चितपणे उपलब्धता करून दिली तर शेतीला फार मोठं उज्ज्वल भवितव्य आहे. भारत देशामध्ये अजून एक मला मुद्दाम सांगायचं आहे की प्रत्येक प्रादेशिक स्तरावर सुद्धा आंब्याच्या किंवा सगळ्या सगळ्या जैवविविधतेची बहुआयामी रचना आहे. उत्तर भारतामध्ये तुम्ही लखनौ साईडला जा, तिथे वेगळ्या जाती मिळतील. महाराष्ट्रामध्ये या, वेगळ्या जाती मिळतील.
अच्छा.
गुजरातमध्ये जा, वेगळ्या जाती मिळतील. खाली दक्षिण भारतामध्ये तुम्हाला कलमी मिळेल. भारत देशामधली जी जैवविविधता आहे ती मानवीय बुद्धीच्या अकल्पनेत आहे. एवढ्यावरच नाही थांबला निसर्ग, त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये अन्नधान्यामध्ये ज्वारीचे किती वाण आहेत, तांदळामध्ये किती वाण आहेत, गव्हामध्ये वाण, गहू तर हे आता आलेलं आहे, पण आमच्या देशातला जो प्राचीन गहू होता ज्याला जव म्हणलं जातं त्याची जात वेगळी आहे, डाळीमध्ये किती वेगळे आहे, भाजीमध्ये वेगळे आहे.
होय.
तर हा विषय मी शेतकरी बांधवांना एवढ्यासाठी सांगतो की ही जी जैविक संपत्ती आहे हे सांभाळायचं काम तुमचं आहे. यांना तुम्ही ओळखून घ्या. बाजूच्या शेतकऱ्याच्या झाडावर झाडाची सावली चालली आहे म्हणून झाडं तोडू नका. अजूनही मी सांगतो, भविष्य कशात आहे? भविष्य हायब्रीडला नाही आहे, भविष्य देशीला आहे, भविष्य गावरानला आहे. त्याच्यामुळे मी परत या निमित्तानं विनंती करून सांगू इच्छितो की कृपया आपल्या भागातले अजूनही काही जुने वाण आहेत, भाजीपाल्याचे असू द्या, फळबागाचे असू द्या, अन्नधान्याचे असू द्या, ह्या वाणाला शोधा आणि त्या वाणाचा योग्य तो प्राकृतिक दृष्टीनं, सेंद्रिय दृष्टीनं, रसायनमुक्त दृष्टीनं जतन संवर्धन करा आणि हीच खरी शिदोरी तुम्हाला तुमच्या नातवंडासाठी तुम्ही देणार आहात.
होय, नक्कीच. गोवंशावर आधारित शेती करावी आणि ती कितपत फायदेशीर असते याबाबत तुम्ही काय सांगाल?
आपल्या भारत देशाची जी प्राकृतिक रचना आहे, प्रत्येक प्राणी, मी आता जसं बोललो, म्हशीचं काम वेगळं आहे, गाईचं काम वेगळं आहे, शेळीचं काम वेगळं आहे, उंटाचं काम वेगळं आहे, गाढवाचं काम वेगळं आहे. तर या रचनेमध्ये भगवंतांनी जेव्हा विश्वरचना केली तेव्हा गायींना केवळ त्यांचं जे काही साधन आहे, दूध, दही, तूप, ताक, शेण, गोमूत्र, ह्या सगळ्या बाबी मानवीय स्वास्थ्य आणि भूमी, शेती भूमी उपजाऊ यशासाठी अप्रतिम, अतुलनीय, अद्वितीय आणि एकमात्रच रचना आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखतामध्ये जो बॅक्टस सिलिकस नावाचा जो जीवाणू आहे त्या जीवाणूच्या भरपूर संशोधन झालं याच्यावर, वेदिक काळापासून संशोधन आहेत याच्यावर. अत्यंत सूक्ष्म प्रमाणामध्येही कसे काही संजीवक बनवता येतात, निविष्ठा बनवता येतात, याच्यामध्ये सुद्धा खूपशी संशोधनं झालेली आहेत. आणि बैलाचा उपयोग तर शेतीच्या ओढकामाला येतो. गोमूत्रापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं संजीवकं बनवता येतात, कीटकनाशकं बनवता येतात, वनस्पती वापरून कीटकनाशकं बनवता येतात. पंचगव्य आधारित शेती, दही, दूध, तूप, ताक याच्यापासून वेगवेगळी उत्पादनं बनवता येतात आणि ती उत्पादनं आपल्याला कृषी संजीवकं म्हणून येतात. तर या निमित्तानं आता जे काही परिवर्तन झालं, राष्ट्रीय परिवर्तन झालं, त्याच्यामध्ये यांत्रिकीकरण आलं आणि यांत्रिकीकरण येण्यामुळं प्राण्याचं महत्त्व, प्राण्याचं अस्तित्व नष्ट झालेलं आहे. आजही आमच्या देशामध्ये प्रचंड प्रमाणावर गोधनाची आवश्यकता आहे, कारण भारतीय प्राकृतिक शेती रचनेप्रमाणे आमची शेती ही गोधन आधारित आहे. कृपया तुम्ही बैल रेडा जी काही कतलखान्याला जाणारी आहे, छोटे छोटे बछडे आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही फार मोठा प्राकृतिक अमौलिक ठेवा या दृष्टीनं बघा. आज आम्हाला त्यांची गरज फक्त शेणासाठी आहे. येत्या काळामध्ये प्राकृतिक शेतीला, नैसर्गिक शेतीला कुठल्याही परिस्थितीमध्ये जर शेण जर पुरवायचं असेल तर आपल्याला प्राणी सांभाळावं लागणार आहेत. तुम्ही प्राण्यांना शेतीच्या ओढकामाला बिलकुल समजू नका, पण प्राण्याला शेतीसाठी, शेणासाठी आवर्जून सांभाळा आणि त्याच्यामध्ये फार मोठं उज्ज्वल भवितव्य आहे आणि फार मोठा व्यवसाय आहे, एवढं मी निवर्जून सांगतो.
शेतीतलं पूरक संशोधन हे तुम्ही कशा रीतीनं साध्य केलं? कारण 150पेक्षा जास्त संशोधनं तुम्ही स्वतः केलेली आहेत आणि त्यातली नवनवीन क्षेत्रे कोणकोणती आहेत?
यांत्रिकीकरण आलेल्या शेतापासून काळापासून जवळपास बैल आधारित अवजारं, बैल आधारित संशोधनं ही कालबाह्य झालेली आहेत. थोडंसं सजग होऊन काळ आधारित, सध्या समय मांग आधारित काय करावं लागेल याचा आपल्याला विचार करावा लागेल. यात महत्त्वाचं म्हणजे वहिवाटीचं क्षेत्र हे अत्यंत कमी झालेलं आहे. जास्तीत जास्त 10-5 एकर, 2-4-5 एकरमध्ये शेती आलेली, जिथं ट्रॅक्टर जाऊ शकत नाही, एकदा गेला तर परत जाऊ शकत नाही. पेरणीच्या कामाला वेगळं, निंदणीच्या कामाला वेगळं, आंतरमशागतीच्या कामाला वेगळं. तर या सगळ्याचा जर उहापोह केला तर आता काळाच्या गरजेप्रमाणे एक बैल आधारित अवजार ही एक महत्त्वाची कल्पना आहे आणि याच्याबद्दल आम्ही भरपूर काम केलेलं आहे. एका बैलाच्या अवजारावर आम्ही शेतीमधले सगळे कामं आम्ही देतो पूर्णपणे, फक्त एका बैलाच्या अवजारावर. जो बैल त्या म्हणजे त्याची मालकीण सुद्धा त्याला चारा पाणी वैरण करून सांगू शकेल. नंतर मनुष्य आधारित अवजारामध्ये सुद्धा निंदणी आहे, पेरणी आहे, ऊसामधली आंतरमशागतीची कामं आहेत, फळबागामधली आंतरमशागतीची कामं आहेत, भाजीपाल्याची लावणीची कामं आहेत, वेगवेगळ्या अंतरावर 3x4, 2x3 किंवा वगैरे वगैरे जे असं कपाशी टोकन यंत्र वगैरे अशी सुद्धा बरीचशी अवजारं कालबाह्य आणि कालगरज या निमित्तानं जर शेतकऱ्यांनी विचार केला आणि विशेषतः शेतकऱ्याच्या युवा पिढीनं, कारण शेतकऱ्याची भरपूर मुलं इंजिनियर झालेले आहेत, भरपूर मुलं अत्यंत चांगल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, पण त्यांनी कमीत कमी त्यांच्या ज्ञानाचा वापर जर या अनुसंधानात्मक कामासाठी केलं तरी चांगलंच आहे. शेण आधारित खत निर्मिती सध्या ही एक फार मोठी काळाची गरज आहे. मागच्या काळामध्ये याला अमृत पाणी म्हणून म्हणलं जातं. आत्ताच्या काळामध्ये पंचगव्यावरची बरीच उत्पादनं आहेत. कुणपजल नावाचं एक सडवलेलं अन्न आहे. अशा प्रकारची अत्यंत सूक्ष्म प्रमाणामध्ये जैविक संशोधन होणं गरज आहे.
तुम्ही स्वतः एक मेकॅनिकल इंजिनियर आहात, तर या सगळ्या तुमच्या औपचारिक शिक्षणाचा शेती क्षेत्रात तुम्हाला कसा उपयोग झाला?
मूलभूत मी मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळं थोडंसं आम्हाला संशोधकता, कल्पकता वगैरे अभ्यासक्रमामध्ये शिकवली जातीच आणि याच्यामधून आम्हाला भरपूरसं काम करावं वाटलं. आणि अवजारामध्ये आज मी एक बैलाचा अवजार, बहुआयामी बहुउपयोगी एक बैली अवजार, पुढे आम्हाला बैलावर चालणारी पाणी ओढण्याची मोट, पाण्याचे मशीन वगैरे आम्हाला सगळ्या याच्यामध्ये अजून बनवायचं आहे. जुन्या बी बियाण्याची चांगल्या प्रकारची जनुकीय बँक बनवायची, अजून बरीच काम आहेत.
आणि ह्या सगळ्या ज्या तुमच्या संकल्पना आहेत सर, ह्या देशपातळीवरती तुम्ही नेत असता, अनेक मंडळींना भेटता, म्हणजे शासनाचे अधिकारी असतील मोठे किंवा अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, देशाचे कृषी मंत्री यांच्यापर्यंत हे सगळे विषय जेव्हा तुम्ही नेता त्यावेळेला तुम्हाला त्या सगळ्या मंडळींचा किंवा ह्या सगळ्या व्यवस्थेचा प्रतिसाद कसा मिळतो?
मी गेल्या 2 वर्ष झाले एका राष्ट्रीय पातळीवरच्या कामामध्ये दिल्लीच्या संपर्कात आहे. ह्या अभियानामध्ये मी एकटा जवळपास आतापर्यंत 150 खासदारांना भेटलो आहे दिल्लीमध्ये, 10-12 मंत्री लोकांना भेटलो आहे, राष्ट्रपतीची भेट झालेली नाही, उपराष्ट्रपती, माजी राष्ट्रपती यांची भेट झालेली आहे. आणि त्यांना आम्ही एका निवेदनावर काम करतोय की आमच्या देशामधली ही जी सजीव संपत्ती आहे, जनुकीय संपत्ती आहे, याला सरकारनं राष्ट्रीय संपत्ती रूपामध्ये बघावं. हे शेतकऱ्याची जेवढी जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकारनं यांना जबाबदारी सांभाळण्यासाठी एक धोरण आखणं गरज आहे आणि आम्ही त्याच विषयावर काम करतोय. आणि जवळपास आता हे काम कॅबिनेट सेक्रेटरी लेवलला गेलेलं आहे.
सध्या आपण बघितलं देशपातळीवरती तर राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण मोठ्या प्रमाणात राबवण्यात येते. मग ते शाला स्तरापासून अगदी महाविद्यालयीन स्तरापर्यंत अभ्यासक्रमाची पुनर्रचना करण्यात आली आहे. ह्या सगळ्यामध्ये मूलभूत शेतीचे संस्कार किंवा तशा पद्धतीचं भारतीय ज्ञान परंपरा आपल्या अभ्यासक्रमात समाविष्ट आपण केली तर त्याचा कितपत फायदा आपल्या भावी पिढीला होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतीचं चित्र जे काही आहे ते बदलण्यास मदत होईल.
इथली जैविक संपत्ती आहे, इथली प्राकृतिक संपत्ती आहे, इथले ऋतुमान आहेत, इथले ग्रह तारे, फार मोठं इथं पूर्ण विश्वामधलं आगाध अशी प्राकृतिक रचना, वैश्विक रचना आमच्या देशात आहे.
आम्ही प्रयत्न करतोय. केंद्रीय शिक्षण मंत्री प्रधान साहेबाला आम्ही निवेदन दिलो, भेटून आलो, आमची भेटी झालेल्या आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता येणारा जो अभ्यासक्रम तयार व्हावा तो आमच्या भारत देशामधला उच्च संस्कारित बहुआयामी नागरिक तयार व्हावा, आदर्श नागरिक तयार व्हावा की ज्याला राष्ट्रीय हित समजेल, अशा प्रकारचा अभ्यासक्रम बनविण्यामध्ये सुद्धा आम्ही योगदान दिलेलं आहे.
आपल्याकडे जनजागृती होण्यासाठी काय पद्धतीचं काम केलं गेलं पाहिजे याच्याबद्दल काय सांगाल?
सरकारतर्फे जनजागृतीचे सेंद्रिय शेतीचे कार्यक्रम होतात. दूरदर्शनच्याही माध्यमातून चांगल्या प्रकारचे कार्यक्रम दिले जातात. दूरदर्शन एक शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचं शिक्षित करायचं साधन आहे, जे आमच्या भारत देशामध्ये एकमेवच वाहिनी अशी आहे जी शेतकऱ्यासाठी वेळ देते आणि काम करते, चांगल्या लोकांना बोलून शिकवते. बऱ्याचशा संस्थासुद्धा काम करता येतात आणि मी माझ्या परीनं आत्तापर्यंत महाराष्ट्रामधल्या 20-22 जिल्ह्यामध्ये प्रवास केला आहे. तिथे एक 25 एक शेतकरी मेळावे मी त्यांना संबोधन केलेलं आहे. वृत्तपत्रीय लिखाण आहे माझं. आकाशवाणीवरूनही माझे 2-3 कार्यक्रम झालेले आहेत. परत मी शेती विषयाच्या CD बनवलेल्या होत्या आणि त्यासुद्धा माझ्या 5-1 हजार CD मी शेतकऱ्यांना वाटलेल्या आहेत. हळूहळू परिवर्तन होत आहे, पण या परिवर्तनांना अजून चांगली गती देणं गरज आहे. कारण जोपर्यंत प्राकृतिक शेतीमध्ये प्राण्याचं अस्तित्व समजलं जाणार नाही, तुम्ही प्राण्याची सेवा करा, तुम्ही जोपर्यंत प्राणी सांभाळणार, भले कोणता असो, गाय असू द्या, म्हैस असू द्या, त्याला खेती आधार प्राणी ज्याचं शेण हे शेतीला कामाला येतं किंवा तिची रचना शेतीच्या रचनेला असते, तर असे प्राणी सांभाळले पाहिजेत. त्या प्राण्याच्या सांभाळण्यामध्ये व्यवसाय बघितला पाहिजे आणि त्याच्यामधूनच ही सांगड होणार आहे.
पुढे चालून समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की आपणही शेती करावी आणि संशोधन करावं, तर त्याची सगळी प्रक्रिया कशी असते, काय पद्धतीचं कामाचं स्वरूप असतं ते जरा सांगा.
शेतकऱ्याच्या मुलांनी आपला गृहपाठ बनवावा की मला नेमकं काय करायचं आहे, मी कोणतं बी पेरू, कोणतं वाण मिळवू, माझ्या भूमीला कोणतं योग्य आहे, मी कोणतं विकू शकतो, अशी. आणि विशेषतः जर स्वतः प्रक्रिया उद्योग करण्यासारखे जर काही उत्पादन मग तो शेती व्यवस्था जर करता आली तर ती चांगली आहे. आता मी एक साधं उदाहरण देतो की मिलेट फूड ज्याला म्हणतात, तृणधान्य, ज्याच्यामध्ये 10-12 प्रकारची मिलेट फूड आहेत, त्या मिलेट फूडचा आता इतका प्रचंड उहापोह चालला आहे भगर आहे, राजगिरा आहे, जी अशी आरोग्याला उपयोगी उत्पादनं आहेत, जी मधुमेह, हृदयदाब, TB, cancer अशा लोकांना पूरक आहारामध्ये फक्त मिलेट फूड हा एकमेव सिद्ध झालेला आहे. लोक जे ऊस करतात, सोयाबीन करतात, कपाशी करतात, ठीक आहे, ते त्यांचं लोकलचं किंवा तिथलं स्थानिक पीक आहे ते, पण त्या म्हणजे युवा पिढीच्या मुलांनी अशा प्रकारची स्वतःला प्रक्रिया उद्योग करणं, स्वतःच्या नावावर त्याचं पॅकिंग करणं आणि स्वतःच्या नावावर ब्रँडिंग करून विकता आलं तर निश्चितपणे खूप मोठं वाव आहे. शेवग्याची पावडर आज अमेरिकेमध्ये लाखो रुपये कमवून द्यायला लागली आहे. शेतीमध्ये प्रचंड वाव आहे, प्रचंड वाव आहे. फक्त शेतकऱ्याच्या मुलांनी त्याला सकारात्मक बघणं भाग आहे.
भारतीय ज्ञान परंपरेतलं शेतीचं महत्त्व काय?
भारतीय जीवन हे प्राणी आधार आहे आणि प्राणी आधार आहे शेती आधार आहे, आणि या तिघाची सांगड घालणं हे अजूनही काळाची गरज आहे. कृपया तुम्ही गावरान शेतमाल पिकवा, प्राकृतिक गावरान शेतमाल पिकवा, त्याचे बी बियाणं हुडका, त्याचा तुम्ही जतन संवर्धन करा, एकमेकांमध्ये वाटप करा, ह्याच्यामध्येच आपल्याला उज्ज्वल भवितव्य निश्चित मिळणार आहे.
शाश्वत शेतीचं स्वप्न आपल्या भारतीयांना पूर्ण करायचं असेल तर ह्या सगळ्या विषयांना आपल्याला त्याच्यावरती काम करावं लागेल, जबाबदारीपूर्वक आपली भूमिका निभवावी लागेल आणि प्रत्येकाला जमिनीवरती उतरून आपापलं काम हे नेमकेपणाने पार पाडावं लागेल. उद्याच्या आता सुंदर भारताचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर शेतीला पर्याय नाही, नेमका हा संदेश डॉक्टर दिलीप कुलकर्णी सर तुम्ही आज आम्हाला सांगितलात. Doordarshan Sahyadri वाहिनीच्या वतीनं आपले मनापासून आभार.
आभार.